पूर्वीचा अहमदनगर व आत्ताचा अहिल्यानगर जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जात होता. या जिल्ह्यात 12 विधानसभा मतदारसंघांपैकी तब्बल 6-7 विधानसभा मतदारसंघ शरद पवारांचे आमदार असायचे. शरद पवारांची जादू या मतदारसंघात 4-5 दशके कायम राहिली. परंतु सध्या केवळ रोहित पवार हे एकमेव आमदार असलेल्या या पक्षाची जादू जिल्ह्यात संपल्याचे दिसत आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवार व शरद पवार गट एकत्र येतील असे सांगितले जात होते. परंतु आता तसंही होणार नसल्याचे स्पष्ट संकेत शरद पवारांनी 2 दिवसांपूर्वी दिले. त्यामुळे आमदार रोहित पवार व खासदार निलेश लंके यांच्या जोरावर शरद पवारांना नगर जिल्ह्यात आपली जादू चालवता येईल का, हाच खरा प्रश्न आहे. शरद पवार आणि नगर जिल्हा याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यात शरद पवारांची जादू तब्बल 4-5 दशके कायम होती. कधी काळी नगर जिल्ह्यातील निम्मे आमदार हे शरद पवारांचे होते. विखे पवार वादातही शरद पवारांनी विखे कुटुंबाला अनेकदा कोंडीत पकडले. नगर जिल्ह्यात शरद पवारांविरोधात विखेंना कधीच एक हाती वर्चस्व राखता आले नाही, हाही इतिहास आहे. गेल्यावेळीही शरद पवारांनी फासे टाकत विखे कुटुंबातील तिसऱ्या पिढीचे नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा नगर दक्षिणेत पराभव केला होता. लोकसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यातील दोन्ही जागांवर महाविकास आघाडीचे खासदार विजयी झाले होते. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर नगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीपर्यंत शरद पवारांची क्रेज होती. त्यावेळी जिल्ह्यातील श्रीरामपूर व संगमनेर वगळता इतर 10 मतदारसंघातून 21 इच्छुकांनी शरद पवारांकडे उमेदवारीची मागणी केली होती. त्यात अकोल्यातून अमित भांगरे, मधुकर तळपाडे, कोपरगावतून दिलीप लासुरे, संदीप वरपे, शिर्डीतून रणजित बोठे, ॲडव्होकेट नारायण कार्ले, नेवाशातून डॉक्टर वैभव शेटे, शेवगाव पाथर्डीतून प्रताप ढाकणे, विद्या गाडेकर, पारनेरमधून राणी लंके, रोहिदास कर्डिले, माधवराव लामखडे, नगर शहरातून डॉक्टर अनिल आठरे, अभिषेक कळमकर, शौकत तांबोळी, श्रीगोंद्यातून बाबासाहेब भोस, राहुल जगताप, निवास नाईक, अण्णासाहेब शेलार, कर्जत जामखेडमधून रोहित पवार व राहुरीतून प्राजक्त तनपुरे या उमेदवारांचा समावेश होता. या सर्वांना शरद पवारांच्या पक्षाकडून विधानसभा लढवायची होती. परंतु विधानसभेत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर नगर जिल्ह्यातील शरद पवारांची क्रेज काहीशी कमी झाल्याचे दिसले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीपूर्वी गेल्यावेळी शरद पवारांच्या उमेदवारीसाठी इच्छुक असणारे अनेक नेते अजित पवारांकडे गेल्याचे दिसले. त्यात श्रीगोंद्याचे राहुल जगताप यांचाही समावेश आहे. शिवाय पाथर्डीचे प्रताप ढाकणे, राहुरीचे प्राजक्त तनपुरे यांचाही भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकत्र येण्याच्या चर्चा काही महिन्यांपासून सुरू आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून तशी सूचक विधानेही केली जात होती. मात्र शरद पवार यांनी पिंपरी चिंचवड येथील राष्ट्रवादीच्या मेळाव्यात या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला. संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाणार नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं.
ते म्हणाले, कुणीतरी आता म्हणालं सर्वांना बरोबर घ्या, सर्वांना बरोबर घ्यायला हरकत नाही, पण सर्व म्हणजे कोण? गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार मानत असेल तर त्यांना सोबत घेणं मान्य आहे, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा काँग्रेसचा विचार नाही. भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असूच शकत नाही. त्यामुळे संधी साधूपणाचं राजकारण प्रोत्साहित करायचं नाही, त्या दृष्टीने पावलं टाकायचं आहे. आम्ही संधी साधूंसोबत जाणार नाही, असं शरद पवार यांनी या मेळाव्यात स्पष्ट केलं. आपल्या भाषणात शरद पवार यांनी त्यांचा एक किस्सा सांगितला. ते म्हणाले, माझ्या आयुष्यात मला अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या. 1978 साली मी मुख्यमंत्री झालो. त्यानंतर 80 साली माझं सरकार बरखास्त झालं. निवडणुका झाल्या. या निवडणुकीत आमचे 70 आमदार निवडून आले. 2 महिन्यांनी मी इंग्लंडला गेलो. 10 दिवस तिकडे होतो. इकडे याच 10 दिवसात चमत्कार झाला. 70 पैकी 64 आमदार पक्ष सोडून गेले. मी चिंताग्रस्त झालो नाही. पुन्हा पक्ष संघटनेत लक्ष घातलं. 5 वर्षांनी निवडणूक झाली. जे सोडून गेले त्यापैकी 90% लोकांचा पराभव झाला. कोण सोडून गेलाय त्याची चिंता करू नका, लोक शहाणे आहेत, असं म्हणत शरद पवारांनी आहे त्याच लोकांसोबत आगामी निवडणुकांना सामोरे जाण्याचं स्पष्ट केलं. शरद पवारांनी त्यांचं आगामी प्लॅनिंग स्पष्ट केलं असलं तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सोप्या नाहीत. आमदार रोहित पवार व खासदार निलेश लंके या दोन नेत्यांच्या जोरावर शरद पवारांना नगर जिल्ह्यात पुन्हा बस्तान बांधणं सोपं असणार नाही. त्यात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हेही भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. अशावेळी लंगड्या बनलेल्या शरद पवार गटाला फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा उडी मारणे जमेल का, हा खरा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर देशात व राज्यात सत्ता असल्याने विखेंची नगर जिल्ह्यातील पॉवर वाढली आहे. शिवाय शिंदे गट व अजित पवार गट स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढवेल अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे लंके रोहित पवार या जोडगोळीला जिल्ह्यात करिश्मा दाखवणे नक्कीच सोपे असणार नाही. मित्रांनो, नगर जिल्ह्यात शरद पवार गट पुन्हा उभा राहील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.